नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. चिखलदरा बघा हे थंड हवेचं ठिकाण अमरावती या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, श्रीरामपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पाचगणी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामधलं ते थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, इचलकरंजी बघा या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर शहर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सहस्रकुंड हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सहस्रकुंड हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. सहस्रकुंड हा धबधबा पहा नांदेड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मयुरेश्वर बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मयुरेश्वर बघा हे अभयारण्य पुणे या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुमसर बघा ही महाराष्ट्र राज्यामध्ये बघा तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तुमसर बघा ही तांदळाची बघा प्रमुख बाजारपेठ तर या ठिकाणी बघा भंडारा या जिल्ह्यामध्ये बघा तांदळाची प्रमुख बाजारपेठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांताक्रूज बघा हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, सांताक्रूज बघा हे विमानतळ तर मुंबई या शहरामध्ये या ठिकाणी ते प्रमुख विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, 1 मे सन 1981 रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? बघा, 1 मे सन 1981 रत्नागिरी या जिल्ह्याचं बघा विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील सिंधुदुर्ग या ठिकाणी नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधलं पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा महाराष्ट्रामधलं बघा पहिले पक्षी अभयारण्य बघा कर्नाळा जे की रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला पहिला बघा पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला पूर्ण बघा विद्युतीकरण झालेला जिल्हा म्हणजेच वर्धा जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा आपल्याकडे प्रश्न आत्ताच झाला होता, पाचगणी बघा हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उजनी बघा हे महाराष्ट्रामधलं बघा एक महत्त्वाचं धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा उजनी बघा हे महाराष्ट्रामधलं बघा एक महत्त्वाचं धरण बघा ते उजनी सोलापूर या जिल्ह्यामधलं या ठिकाणी ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकडी खेळणी तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हे प्रसिद्ध आहे? बघा लाकडी खेळणी तयार करण्यासाठी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा लाकडी खेळणी बघा तयार करण्यासाठी बघा सावंतवाडी हे ठिकाण बघा लाकडी खेळणी तयार करण्यासाठी प्रसिद्ध असलेलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम अंतर हे खालीलपैकी किती आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं बघा पूर्व पश्चिम अंतर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 700 बघा 800 किमी हे महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम या ठिकाणी अंतर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा एकूण जिल्ह्यांची संख्या खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या तर 36 बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा कोल्हापूर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा कोल्हापूर हा जिल्हा बघा पुणे या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक खालीलपैकी कोणतं? बघा मराठी भाषेमधलं बघा पहिलं मासिक हे खालीलपैकी कोणतं मासिक आहे? बघा मराठी भाषेमधलं पहिलं मासिक म्हणजेच बघा दिग्दर्शन हे मराठी भाषेमधलं या ठिकाणी पहिलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधले पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? बघा ज्ञानपीठ पुरस्कार बघा प्राप्त करणारे महाराष्ट्राचे बघा पहिले व्यक्ती म्हणजेच वि स खांडेकर ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे ते पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार बघा सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा सन 2011च्या बघा जनगणनेनुसार सर्वाधिक बघा कमी लोकसंख्येचा जिल्हा म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजिंठा लेण्याचं प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? अजिंठा लेण्याचं प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा अजिंठा लेण्याचं बघा प्रवेशद्वार असे पहा जळगाव या जिल्ह्याला अजिंठा लेण्याचं प्रवेशद्वार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे पहा तर पुणे या जिल्ह्यामधली बघा थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणा व पुरंदर हे किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा तोरणा आणि पुरंदर हे किल्ले पहा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, पुणे या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक 24 बघा, यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे? बघा यावल बघा हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे खालीलपैकी कोणत्या एका नदीला म्हटले जाते? बघा महाराष्ट्राची बघा भाग्यलक्ष्मी बघा असे कोयना या नदीला बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दीना हे धरण महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा दीना हे धरण महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा दीना हे धरण बघा गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंबा घाट हा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर लागणारा घाट आहे? बघा आंबा घाट हा खालीलपैकी कोणत्या एका महामार्गावर लागणारा तो घाट आहे आंबा घाट. बघा आंबा घाट बघा कोल्हापूर ते बघा रत्नागिरी या महामार्गावर बघा आंबा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाभोळची खाडी बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? दाभोळची खाडी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा दाभोळची खाडी बघा महाराष्ट्रामध्ये बघा रत्नागिरी या जिल्ह्यामधली ती खाडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा कर्मयोगी बघा संत गाडगेबाबा विद्यापीठ तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणता? बघा पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणता आहे? बघा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 हा पुणे व नाशिक बघा यांना जोडणारा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा तिल्लारी हा जलविद्युत बघा निर्मिती केंद्र हा तर या ठिकाणी कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्र राज्य बघा हातमाग महामंडळाचं मुख्यालय हे तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा नागपूर या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र बघा वाडी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा संरक्षण साहित्य बघा निर्मिती केंद्र बघा वाडी हे ठिकाण पहा नागपूर या जिल्ह्यामधलं बघा या ठिकाणी संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू आणि आळंदी ही तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठी आहेत? बघा देहू आणि आळंदी बघा ही तीर्थक्षेत्र इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक 36 बघा, राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? बघा खालीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? बघा मराठवाडा बघा या प्रादेशिक भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा औद्योगिकदृष्ट्या बघा सर्वात जास्त मागासलेला जिल्हा म्हणजेच गडचिरोली हा जिल्हा बघा औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोकलाम बघा हा सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन देशामधला तो सीमावाद प्रश्न आहे? बघा डोकलाम बघा हा सीमावाद प्रश्न, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 आहे, भारत आणि चीन. बघा या दोन देशामधला बघा भारत आणि चीन या दोन देशामधला डोकलाम या ठिकाणी बघा सीमावाद प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना बघा रासबिहारी बोस यांनी पहा आझाद हिंद सेनेची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कादवा ही नदी बघा खालीलपैकी कोणत्या एका नदीची उपनदी आहे? बघा कादवा ही नदी कोणत्या एका नदीची उपनदी आहे? बघा कादवा ही नदी बघा गोदावरी या नदीची या ठिकाणी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलावे ते आम्ही बघा हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बोलावे ते आम्ही बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा श्रीकांत देशमुख यांचे या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा कांदा कापताना बघा या ठिकाणी अमोनिया या ठिकाणी हा वायू बाहेर पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता देश बघा ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नाही? बघा खालीलपैकी कोणता देश हा ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नाही?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील दक्षिण कोरिया. बघा हा देश ब्रिक्स या संघटनेमध्ये बघा समाविष्ट नसलेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? स्त्री धर्मनीती बघा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा स्त्री धर्म पंडिता रमाबाई यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या राष्ट्रीय बघा फुटबॉल संघाचा कर्णधार खालीलपैकी कोण आहे? बघा सुनील छेत्री बघा हे भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार हे खालीलपैकी कोण आहेत? जैन धर्मामधले पहिले तीर्थकार हे खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील ऋषभदेव हे बघा जैन धर्मामधले पहिले तीर्थकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? बघा महापौर बघा हे शहराचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील स्वामी दयानंद सरस्वती यांनी पहा आर्य समाजाची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेनिसिलियम हे बघा खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं या ठिकाणी उदाहरण आहे? पेनिसिलियम तर या ठिकाणी बुरशी यांचे या ठिकाणी ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे तो होणारा रोग आहे? बघा ग्वायटर हा रोग कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा ग्वायटर हा रोग बघा आयोडीनच्या कमतरतेमुळे तो होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा काटेपूर्णा ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा काटेपूर्णा नदी बघा ही वाशिम या जिल्ह्यामध्ये उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा जागतिक साक्षरता दिन पहा तर 8 सप्टेंबर बघा या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. बघा पालघर बघा या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? बघा पालघर बघा या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील पालघर बघा या जिल्ह्यात निर्मिती 1 ऑगस्ट सन 2014ला पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागासवर्गीय आयोग बघा नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? मागासवर्गीय आयोग बघा नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो?
बघा मागासवर्गीय बघा आयोग बघा नेमण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांना बघा मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा शिवसागर कोयना या जलाशयाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी म्हणजे बघा गोदावरी ही नदी दक्षिण भारतामधली सर्वात लांबती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? राष्ट्रपती राजवट. तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आपल्याकडे बघा 5000 प्रश्नसंग्रह असलेलं एक अतिसंभाव्य PDF आहे, त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व या ठिकाणी PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.